आई एकविरा माते की जय. वणीगडाच्या सप्तशृंगी माते की जय. मात जीवदानी माते की जय. वज्रेश्वरी वज्राबाई मावळकी रेणुका जय मा कालिका दक्षिणेश्वर महाकाली तेरी जय हो मा जय हो. जेजुरीच्या खंडेराय एळकोट एळकोट जय मल्हार. तुळजापूरच्या भवानी माते की जय. महाराष्ट्राचे कुलस्वामी तुळजापूरच्या भवानी माते की जय. आपले हक्काचे समाजसेवक मान्य श्री सुनील शेठ तुकाराम पाटील, तुर्भे गावात तुर्भे गावचे एक जागृत समाजसेवक सुनील शेठ तुकाराम पाटील यांच्या वतीनं सर्व भाविकांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री मांढरदेवी काळुबाई सेवाभावी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनील शेठ पाटील. श्री मांढरदेवी काळुबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवरात्री उत्सव साजरा करण्यात आला आहे. श्री मांढरदेवी काळुबाई महिला मंडळाच्या वतीने सुद्धा हा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला त्या मांढरच्या कालीचा चांग भला. तुर्भे गावामध्ये वास्तव्य केलेली श्री मांढरदेवी काळुबाई आई कालेश्वरी, आईचे रक्षक मांगीरबुवा आणि गोंजीरबुवा, सुरज दावजी पाटील आईचे बंधू. पहिली माल लावण्यात आलेली आहे घटस्थापनेची. श्री मांढरदेवी कालूबाईच्या नावानं चांग भलं. आईची खूप सुंदर अशी पाषाणाची मूर्ती. श्री मांढरदेवी कालूबाई माते की जय. आई जशी मांढरेगडावर बसलेली आहेस तशी या तुर्भ्या गावात सुद्धा सर्व गावाचं कल्याण कर माते, सर्व गावाचं कल्याण कर. या गावात नाही तर या पंचक्रोशीत तुझं नाव झालं पाहिजे. आई कालेश्वरी, येणारी गावावर इडापिडा सर्व दूर कर ग माते, दूर कर. आई कालूबाईच्या नावानं बोला चांग भलं.